रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता पारनेर तालुक्यातील वडझिरे येथे आरोग्य यज्ञ शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून शिबिरामध्ये खास करून स्त्रियांसाठी स्तन कॅन्सर तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन कृष्णलीला मंगल कार्यालय वडझिरे येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास पाच लाखांचे सुरक्षा कवच देण्यात येणार आहे. यामध्ये तीन लाखाचा अपघात विमा, तीन लाखांचा जीवन विमा, रक्तदात्यास एक वर्ष मोफत रक्त तसेच त्याच्या नातेवाईकाला सुद्धा एक वर्ष मोफत रक्त, महिलांसाठी मोफत ब्रेस्ट कॅन्सर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुरुष व महिला रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना काय म्हणाल्यात राणीताई निलेश लंके व दीपक अण्णा लंके, याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहूया.
वडझिरे येथे आज आरोग्य यज्ञ शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याच्या माध्यमातून आपण महिलांसाठी विशेष करून ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा कार्यक्रम संपन्न होतो?
एक महिलांसाठी मी एक संकल्प राबवलाय का महिलांसाठी एक जनजागृती, कारण आता जास्तीत जास्त बऱ्याचशा लाखांनी महिला कॅन्सरने दगावतात. ह्या हेतूने आम्ही एक महिलांसाठी एक मोफत तपासणी, स्तन कर्करोग, ब्रेस्ट कॅन्सर हे आम्ही तपासणी या ठिकाणी मोफत ठेवली आहे. तर जास्तीत जास्त महिला महिलांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. तर महिला स्वतःकडे लक्ष देत नाही, आपल्या आजारी असेल तर त्या दुखणं झाकून ठेवतात, घरात सगळ्यांची काळजी घेतात महिला, पण स्वतःची काळजी घेत नाही. त्या हेतूने आपण एक संकल्पना राबवली का महिलांसाठी स्तन कर्करोग, ब्रेस्ट कॅन्सर असेल तर कशाचा बी कॅन्सर महिलांना असू शकतो, घशाचा, कोणाला रक्ताचा, पुढं गाठ असेल तर ती कॅन्सरवर जाऊ शकते. किंवा महिला पण याच्यातून का घाबरतात की नको का आपण गेलो का त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी निघन. ह्या हेतूने एक आपण महिलांपर्यंत जनजागृती व्हावी ह्यासाठी आपण एक आरोग्य यज्ञ म्हणून हे मोफत तपासणी सुरू केलेली आहे. आणि त्यामधून रक्तदान, आणि रक्तदान जर केलं तर त्या रक्तदात्याचा आपण एक पाच लाखाचा विमा कवच त्या ठिकाणी आपण देणार आहोत. किंवा रक्त रक्त कोणाला कमी पडत असेल तर रक्त सुद्धा आपण त्या ठिकाणी मोफत दिलं जाणार आहे.
चांगला उपक्रम आपण राबवतो, परंतु आता आपण जे आरोग्य यज्ञ शिबिर राबवत आहे सगळीकडे तालुक्यामध्ये, मला वाटतं आठ ते दहा गावांमध्ये आपले शिबिर एकत्रित चालू आहे. तर याच्या मागचं अनेक ठिकाणी चर्चा होते, राणीताई लंके विधानसभेला उभे राहणार आहे, काय सांगाल?
तसं अजून काहीच नाही. पक्षश्रेष्ठ जो निर्णय घेईन तो, पण नागरिकांच्या भावना आहेत तर तुम्ही ह्यावेळेस विधानसभेला उभं राहावं म्हणून.
महाआरोग्य यज्ञ दोन हजार चोवीस राणीताई निलेश लंके यांच्या संकल्पनेतून हा महाआरोग्य यज्ञ शिबिर चालू आहे. या यज्ञाचा आजचा हा चौथा दिवस. पहिला दिवस तो होता काटा आपला पोखरी कर्जुला हर्या या ठिकाणी बहुसंख्य साधारणपणे अनेक जणांनी त्या शिबिरास उपस्थिती दर्शवली. त्यानंतर टाकळी ढोकेश्वर खडकवाडी या ठिकाणी, त्यानंतर तिसऱ्या दिवशी भाळवणी ते ढोळपुरी या ठिकाणी असंख्य लोकांनी आणि आज कान्हूर पठार आणि वडझिरे या गावामध्ये असंख्य लोकांनी या शिबिरास एक प्रतिसाद दाखवला. आणि एकच उद्देश आहे की सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आमच्या या रक्तदान शिबिरातून म्हणजे प्रत्येक घटकापर्यंत एक रक्तदान शे- जो रक्तदान करणार आहे त्याला एक पाच लाख रुपयाची विमा, म्हणजे प्रामुख्याने तीन लाख रुपयाचा मेडिक्लेम हॉस्पिटलसाठी आणि दोन लाख रुपये ॲक्सिडेंट क्लेम असा आपल्या या अ, परिवाराच्या वतीने संकल्पनेतून हा अ, शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वात जास्तीत जास्त या शिबिरास उपस्थित राह अ, राहावे आणि त्याचबरोबर सर्वात जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम कुठेच चालू नाही, फक्त हा आपल्या अ, आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळून आणि एक गोरगरीब जनतेला आपण काहीतरी मदत करावी अशा उद्देशाने हा चालू असलेला महाआरोग्य यज्ञ शिबिर चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळत आहे. आणि असंख्य जणांनी या रक्तदानास आणि महिलांनी पण ब्रेस्ट कॅन्सरसाठी असंख्य असंख्य महिलांनी या शिबिरास उपस्थित दर्शवले आणि अ, बहुसंख्य आतापर्यंत साधारणपणे वीस ते पंचवीस महिलांना डिटेक्ट झालेला आहे. म्हणजे त्यांचं पण आपण पुढचा या शिबिरामार्फत त्यांना आपण मदत करणार आहोत, कारण का आरोग्याचा असं महत्त्वाचा एक बाब म्हणून त्यांना आपण यांना मदत करणार आहोत.